पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके यांच्या नेतृत्वाखाली तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी विविध प्रभागांमध्ये घोंगडी बैठका व कोपरा सभेचं आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 8 मंदिर परिसरात गांधी रोड चौफाळा इथं झालेल्या कोपरा सभेत भगीरथ भालके, मनसे नेते दिलीप धोत्रे, हिंदुत्ववादी नेते अभयसिंह इचगावकर, उमेदवार संतोष कवडे आणि वैष्णवी बडवे यांच्यासह भालके गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार नागरिक उपस्थित होते. या सभेत स्थानिक नागरिकांनी पंढरपूर कॉरिडॉर विरोधात आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. तर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी शहरात सर्वत्र बकाल अवस्था आहे, पण कॉरिडॉरचा हट्ट केला जातो. याबाबत सांगताना लोकांना त्रास देऊन केलेला विकास हा विकास नसतो असं सांगितलंय. भगीरथ भालके यांनी देखील आक्रमक शैलीत भाषण केले. सत्ताधाऱ्यांनी एवढी वर्ष सत्तेत असूनही पंढरपूर शहरासाठी ठोस असं काही केले नाही. यातून वर्षानुवर्ष इथं राहत असलेल्या लोकांच्या डोक्यावर कॉरिडॉर थापला जात आहे. त्यामुळं नागरिकांना उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांना पंढरपूरची जनता कधीही स्वीकारणार नाही, असा घणाघाती प्रहार भगीरथ भालके यांनी विरोधकांवर केलाय.
बघितली तर तुम्हाला माहित आहे बंधूंनो, प्रचाराचा शुभारंभ कुणी केला? पहिला प्रचाराचा शुभारंभ पुढच्या विरोधी पार्टीने त्या ठिकाणी नामदेव पायरीला आशीर्वाद घेऊन इथंच मंदिर परिसरामध्ये प्रचाराचा शुभारंभ केला आणि राज्याचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि इथले पुढारी आणि इथले त्या ठिकाणी जे पदाधिकारी उपस्थित होते, या राज्याच्या किंवा या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इथल्या विद्यमान ज्यांच्याकडे गेले अनेक 40 वर्षाची सत्ता, त्यांनी इथं नागरिकांना सांगायला पाहिजे होतं की आम्ही तुम्हाला वाचवणार आहे की कायमचं उद्ध्वस्त करणार आहे. का तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकला नाही?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.